मनात चांदणे.
Welcome back to my channel. आम्ही निघालेलो आहोत रत्नागिरीला. जसं की मी लास्ट ब्लॉगमध्ये बोललेली, आम्ही रत्नागिरीला जाणार आहे कृतिकाच्या लग्नाला. So finally that day has come and we are going to Ratnagiri. तर ट्विस्ट असा आहे स्टोरीमध्ये की माझ्या मैत्रिणींना म्हणजे वैशालीला माहिती आहे की वैशाली आणि मी ऑफकोर्स फिरायला पण एकत्र निघणार आहे. तर बाकीच्यांना माहिती नाही आहे मी नाही येते, काहीतरी इश्यू झालेला म्हणून मी नाही येते असं बोललेली. तर वैशाली बोलली राहू दे, म्हणजे ते सिक्रेटच ठेवूया, तू येतेस ते डायरेक्टली सरप्राईज देऊया. सो आता बघूया कसं रिॲक्ट करतात, खास करून नीलम.
કઈ રે જો ઓલી કઈ જોઈ એડી એને તાજ જોઈ લીધું.
अरे यार, ये क्या चीटिंग है? ये क्या चीटिंग है? गाइस, ये चीटिंग हुआ है.
सो फायनली आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. नीलमने एक मस्त नीलम खूप मस्त सरप्राईज झालेली. आयरा, आयरा इकडे बघ, मजा येते ना? ट्रेनने आलो ना आपण.
युग आतून चला.
युग आतून चाल.
युगचा हात बघ.
युगचे कपडे बघा, ट्रेन पुसून आलाय.
ट्रेन खूप स्वच्छ होती.
हा, बाई. सो फायनली आता रत्नागिरी स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि आता कृतिकाच्या भावाने इथून जाण्यासाठी आम्हाला बसची अरेंजमेंट केली आहे रत्नागिरी स्टेशनपासून हॉलपर्यंत जाण्यासाठी, म्हणजे गणपतीपुळेला जाण्यापर्यंत. सो आम्ही आता बसचं वेट करतोय.
अच्छा, 1 2.
थांबा, हां चला. हिला नको.
अरे तुला नको होती ना चहा?
चल.
फायनली आम्ही सगळे छान रेडी होऊन आलेलो आहोत गणपतीपुळे मंदिरामध्ये. या वर्षातले आमचं सेकंड टाईम गणपतीपुळेचं दर्शन होते. 2025 आम्ही गणपतीपुळेमध्ये साजरा करतोय, कारण हे सेकंड टाईम आलो आहे आम्ही गणपतीपुळेला. आणि इकडे आपली गँग उभी आहे. अजिबात लाईन नाही आहे, मस्तपैकी आम्ही रिलॅक्स चाललो आहे. खरं कधी विकेंडला यायलाच नको, नॉर्मल डेजलाच यायचं, कारण की विकेंडमध्ये असं असतं काय दर्शन वगैरे मिळत नाही नीट. सो छान आमचं दर्शन होतंय, काहीच लाईन नाही आहे, कुठेच काहीच लाईन नाही आहे.
ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गणपतये नमः. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत्.
सो आम्ही थोडीशी शॉपिंग केलेली आहे मंदिराच्या इकडे.
विठ्ठल रुक्माई घेणार होते, म्हणलं जाऊ दे आता छोटी आहे. मुंबईला खूप महाग भेटले ते. 180ला.
इकडे दाखवा, छान आहे.
बघून एकदम खुश होईल.
आणि मग
हा, रेड छोटेसे चांगले वाटतात. घ्यायचं ना डेस्कवर ठेवायला.
हे
तिकडे भेटेल असे गोंडस नाही, इथेच चांगले भेटतात आणि स्वस्त पण आहे. नाही, तिकडे म्हणजे तिकडे प्राचीन कोकण तिकडे भेटेल का?
आई.
गणपतीपुळे मंदिराजवळच हे छान चंडिका देवीचं मंदिर आहे. जिथे लग्न आहे, हॉल आहे, तिथे हे टेम्पल आहे. नवरी आमची रेडी होते. ह्याला इथे परत बॅग असं थोडं.
असे बरोबर.
सो अशी होती आमची रत्नागिरीमधली कृतिकाची हळद आणि आम्ही खूप एन्जॉय केला. सो फोटो बघून तुम्ही पण एन्जॉय करा.